संपूर्ण कोरेगाव तालुक्यासह सातारा जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रात मोठा नावलौकिक असलेल्या कोरेगाव शहरातील the modern education सोसायटीच्या सरस्वती विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ दोन हजार पंचवीस सव्वीस हा मोठ्या उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. प्रारंभी सकाळी नऊ वाजता शालेय समिती सरस्वती विद्यालयाचे चेअरमन डॉक्टर श्री सच्चिदानंद गोसावी यांच्या हस्ते ध्वजारोहण उद्घाटन, चेअरमन the modern education सोसायटीचे देवीचंद ओसवाल यांच्या हस्ते रंगावली प्रदर्शन उद्घाटन, सचिव रजनीकांत भंडारी यांच्या हस्ते हस्तकला प्रदर्शन उद्घाटन, सहसचिव प्रेमजी पटेल यांच्या हस्ते भारतीय संस्कृती मागील विज्ञान दालन उद्घाटन, तसेच चेअरमन शालेय समिती कावी भंडारी प्राथमिक विद्यालयाचे प्रदीप बाचल यांच्या हस्ते शिवकालीन किल्ले महाराष्ट्राचा अभिमान युनेस्कोचा सन्मान प्रदर्शन उद्घाटन, शालेय समिती शारदा विद्यालय कमिटीचे चेअरमन जगदीश सचवाने यांच्या हस्ते खरी कमाई दालन उद्घाटन, शालेय समिती सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन सुरेश कुलकर्णी यांच्या हस्ते रोबोटिक्सच्या दुनियेत प्रदर्शन उद्घाटन पार पडले. सकाळी अकरा वाजता the modern education सोसायटीचे अध्यक्ष श्री किशोर बाचल बापू यांच्या अध्यक्षतेखाली व प्रसिद्ध वक्ते, प्रमुख पाहुणे, सिने अभिनेते डॉक्टर श्री समृद्धी जाधव यांच्या उपस्थितीत श्री सरस्वती मातेचे पूजन करून व दीप प्रज्वलन करून पारितोषिक वितरण समारंभ पार पडला.
डॉक्टर श्री समृद्धी जाधव हे अतिशय प्रसिद्ध वक्ते.
यावेळी प्रमुख वक्ते डॉक्टर श्री समृद्धी जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर भाषण केले. यावेळी त्यांच्या भाषणाने विद्यार्थी व शिक्षक, पालक मंत्रमुग्ध झाले. यावेळी यशोगाथा सरस्वतीची यांच्या पुस्तकाचे प्रकाशन अध्यक्ष किशोर बाचल यांच्या हस्ते, सरस्वती सुमन हस्तलिखित प्रकाशनाचे डॉक्टर श्री समृद्धी जाधव प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते व अंतरंग महासागरांचे विज्ञान हस्तलिखित प्रकाशन श्री अनंत भूषण शहा उपाध्यक्ष यांच्या हस्ते झाले. दुपारी तीन वाजता मनीष शहा यांच्या हस्ते चेअरमन शालेय समिती Bombay mental metal exchange charitable trust विद्यालय आझादपूरचे चेअरमन गमतीचे खेळ उद्घाटन यांच्या हस्ते पार पडले.
साहेबांना मी सांगितलं.
यावेळी संचालक सदस्य मॅनेजिंग काउन्सिल किशोर बर्गे, डॉक्टर संदेश गोसावी, संचालिका कलावती ताई शिंदे, गणेश बर्गे, निलेश शेठ दोशी, गोळेवाडीचे सरपंच सतीश गोळे, नगरसेवक हेमंत आबा बर्गे व शेकडो विद्यार्थी, शेकडो पालक यांची प्रमुख उपस्थिती होती. स्नेहसंमेलन प्रमुख सुहास गोळे, मुख्याध्यापक राजेंद्र बर्गे, उपमुख्याध्यापिका वनिता सूर्यवंशी, पर्यवेक्षक विजयकुमार कुलकर्णी, विद्यार्थी प्रतिनिधी स्नेहा जगदाळे, विद्यार्थी प्रतिनिधी ओम वाघ व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठे परिश्रम घेतले.
शनिवार दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी शालेय समिती रद ओसवाल विद्यालय जाम त्रिपुटीचे चेअरमन ॲडव्होकेट श्री सुहास भंडारे यांच्या हस्ते पारंपरिक वेशभूषा स्पर्धा उद्घाटन. दुपारी अकरा ते एक फक्त शालेय विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजन व विविध गुणदर्शन कार्यक्रमाचे उद्घाटन श्री किशोर बर्गे, सदस्य, Managing Council, The Modern Education Society यांच्या हस्ते पार पडणार आहे. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध कला, क्रीडा, अभ्यास आदी क्षेत्रात नावलौकिक मिळवून विविध स्तरावर नंबर काढल्याबद्दल अध्यक्ष किशोर बाचल, प्रमुख वक्ते पाहुणे डॉक्टर श्री समृद्धी जाधव व संपूर्ण संचालक मंडळ, माजी मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या हस्ते त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. समृद्धी जाधव यांनी the modern education society व सरस्वती विद्यालयाच्या शैक्षणिक गुणवत्तेचा व विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याबाबतचा शिक्षण क्षेत्रात नावलौकिक असल्याबद्दल गौरव केला. त्याचबरोबर अध्यक्ष किशोर बाचल बापू, सर्व संचालक मंडळ, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या कार्याचा विशेष असा गौरव व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. प्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर श्री समृद्धी जाधव यांचे भाषण विद्यार्थ्यांनी मोठे मन लावून उत्साहाने ऐकून टाळ्यांचा कडकडाट केला. यावेळी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन स्नेहसंमेलन प्रमुख सुहास गोळे सर यांनी मानले. यावेळी शेकडो विद्यार्थी व शेकडो पालकांची प्रमुख उपस्थिती होती.